पावसाळ्यामधलं एक महत्त्वाचं मुख्य पीक आपल्याला करायचं आहे, तर ते म्हणजे मिरची पीक. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पावसाळी मिरचीच्या टॉप पाच ते दहा महत्त्वाच्या जे काही व्हरायट्या, बियाणं, वाण असणारे तर यांचीच तुमच्यासमोर माहिती घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind_bhor स्वागत करतो तुमचं milind_bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरं तर भरपूर दिवसानंतर आपण मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती व्हिडिओ स्वरूपात तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. भरपूर शेतकऱ्यांना ह्या पावसाळ्यामध्ये मिरची पिकाची लागवड करायची आहे. मग नेमकी व्हरायट्या घ्यायच्या तरी कोणत्या, ज्या मिरच्यांची लागवड करून शेतकरी आपला ह्या पावसाळ्यामध्ये भरघोस उत्पादन घेईल, बाजारभाव घेईल, त्याचबरोबर ह्या मिरच्यांना बाजारही नसेल तर आपण ह्या मिरच्या लालही करून विकू शकतो. अशा जबरदस्त टॉप दहा महत्त्वाच्या व्हरायट्या तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind_bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये तुम्हाला मिरचीची लागवड करायची, व्हरायटी कोणती घ्यायची, भरघोस उत्पादन कोणती मिरची देईल, तर ही घ्या पहिली महत्त्वाची मिरचीची व्हरायटी कलश सीडची तलवार. हो शेतकरी मित्रांनो, ह्या मिरची पिकाची आपण लागवड करणं गरजेचं आहे. व्हायरस फ्री असेल, भरघोस असं उत्पादन मिळवून देणारी, बाजारामध्ये घेऊन गेले असता इतर व्हरायट्यांपेक्षा हिला देखील जास्त प्रमाणे मागणी असलेली तुम्हाला दिसून येणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी जी मिरची आहे पुढची, तर दुसरी महत्त्वाची मिरची म्हणजे महिकोची नवतेज. हो शेतकरी मित्रांनो, या देखील मिरची पिकाची आपण लागवड करू शकतो. भरघोस असं एकरी उत्पादन मिळू शकतो. बाजारावर देखील आपल्याला भरघोस मिळणार आहे. बाजार नसेल, तोडायचा कंटाळा असेल तर तुम्ही काय करू शकता, ही लालही करून विकू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी पुढची महत्त्वाची मिरची म्हणजे ॲडव्हान्टाची ए के फोर्टी सेवन. याच्यामध्ये नाव जाळ धूर संगच आहे. ए के फोर्टी सेवन अशी ही जबरदस्त मिरची आहे. याची देखील आपण लागवड करू शकतो. भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळू शकतो. विशेष म्हणजे तोडायचा कंटाळा आला असेल, लाल करून विका, भरघोस बाजारभाव घ्या, उत्पादनही घ्या. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी जी चौथी महत्त्वाची मिरची म्हणजे महिकोची तेजा फोर. या देखील मिरची पिकाची आपण लागवड करू शकतो. भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी पाचवी महत्त्वाची मिरचीची व्हरायटी बियाणं वाण म्हणजे हायवेज कंपनीचं प्राईड एकशे एक्कावन्न. व शेतकरी मित्रांनो, या देखील मिरचीला आपल्याला नजर अंदाज करायचं नाही, याची देखील आपल्याला लागवड करायची आहे. तोडता तोडता कंटाळा आला आपण लालही करून विकू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मुद्दामून मी सहाव्या नंबरला पावसाळ्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी पुढची महत्त्वाची सहावी व्हरायटी सांगितलोय, तर ती म्हणजे सिजंटाची पंचावन्न एकतीस. व शेतकरी मित्रांनो, या देखील मिरचीची आपण लागवड करणं गरजेचं आहे आणि भरघोस असं उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी जी सातव्या नंबरची महत्त्वाची मिरची आहे तर ती म्हणजे नोव्हेल सीडची गिरीशा. व शेतकरी मित्रांनो, या मिरचीला देखील आपल्याला विसरून चालणार नाही, भरघोस असं उत्पादन मिळतंय, एकरी रेकॉर्ड ब्रेक तोडे होतात आणि लालही करून आपण ही विकू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी जी सातवी महत्त्वाची व्हरायटी तर ती म्हणजे सरपंच सीडची काश्मीरी. व शेतकरी मित्रांनो, ही बेडगी मिरची आहे आणि हिला देखील मार्केटमध्ये भरघोस असं बाजारभाव मिळालेला आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी आठवी महत्त्वाची पावसाळ्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी मिरची तर ती म्हणजे इंडस सीडची देवा. व शेतकरी मित्रांनो, या देखील मिरचीला अग्रगण्य मागणी मार्केटमध्ये असलेली आपल्याला बघायला मिळते, भरघोस असं शेतकऱ्याचे पैसे देखील झालेले बघायला मिळालेले आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी पुढची महत्त्वाची मिरची म्हणजे अशोका सीडची तेजा. व शेतकरी मित्रांनो, या देखील मिरचीला आपल्याला विसरून चालणार नाही, आपण लालही करून श-, विकू शकतो, हिरवी देखील विकू शकतो, भरघोस असं उत्पादन मिळवू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी पुढची महत्त्वाची व्हरायटी तर ही पोपटी कलरची असणारी तर ती म्हणजे हायवेची सोनल. व शेतकरी मित्रांनो, या देखील मिरचीला अग्रगण्य मागणी आहे. त्याचबरोबर तुम्हाला तोडता तोडायचा कंटाळा आला, त्याचबरोबर तुम्हाला बाजारभाव कमी मिळत असेल तर तुम्ही लालही करून ही मार्केटमध्ये घेऊन जाऊन विकू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात शेवटची आणि महत्त्वाची मिरची जी मी हमखास प्रत्येक वर्षी लागवड करत आलेलो आहे, पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये देखील याची लागवड करत आलेलो आहे, तर ती शेवटची पावसाळ्यात रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी मिरची म्हणजे नागाव सीडची ज्वेलरी. व शेतकरी मित्रांनो, या देखील मिरची पिकाची आपण लागवड करू शकतो, भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, ह्या मिरचीच्या मी तुम्हाला ज्या काही दहा महत्त्वाच्या व्हरायट्या बियाणे वाण सांगितलेले आहे, याच्यापैकी कोणत्याही एका मिरची वाणाची व्हरायटीची बियाण्याची आपल्याला लागवड करायची, पण कशी करणार? तुम्हाला घरच्या घरी नर्सरी तयार करत असाल तर ओके, नाहीतर तुमच्या जवळील नर्सरीमध्ये यापैकी कोणतंही एक मिरचीचं रोप तुम्हाला उपलब्ध होत असेल, व्हरायटी उपलब्ध होत असेल, निश्चित स्वरूपात याची लागवड करा. पण काळजी अशी घ्या, तुम्ही नर्सरीमधनं रोपं आणत असाल तर पंचवीस ते तीसच दिवसाची रोपं आपल्याला असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरची पिकाची तुम्हाला लागवड करायची, या पावसाळ्यात भरघोस उत्पादन घ्यायचं आहे तर डोंगर उतारी ढाळी जमीन निवडा.
त्याचबरोबर बेडवर मल्चिंगचा वापर करा, बेड उंच ठेवा, पाण्याचा निचरा होईल अशा पद्धतीने नियोजन करा आणि भरघोस असं उत्पादन मिळवा. त्यामुळं वेळ अजिबात वाया घालू नका. तुम्हाला पावसाळ्यात मिरची लागवड करायची आहे, भरघोस उत्पादन मिळवायचं आहे, दहापैकी कोणती एक व्हरायटी लावा आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक असं उत्पादन मिरचीचं निश्चित स्वरूपात मिळवा. तसेच तुम्हाला ह्या मिरच्या तोडता तोडता कंटाळा आला असेल तर तुम्ही या लालही करून विकू शकता, भरघोस असं उत्पादन आणि उत्पन्नही मिळू शकता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील milind_bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुम्ही देखील मिरची पिकाची लागवड केली असेल, कोणती व्हरायटी निवडली आहे, तुम्हाला मिरची पिकाबद्दल कोणता डाऊट आहे, शंका आहे, तुमच्या प्लॉटला सध्याच्या टायमाला काय शंका आहे, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान. आणि खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर अवश्य क्लिक करा. इथून तुम्ही तुमचे मित्र, नातेवाईक मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप असेल, शेतीविषयक ग्रुप असेल, यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तुमचाही फायदा होऊ द्या, त्यांचाही फायदा होऊ द्या.